देवीमध्ये दर्शन घेता येतं आपल्याला भाई आपले. काय बोलता?
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
कमाल आहे. जय दर्शनासाठी. ट्रॅफिक आणि यो पाऊस पडतोय ना. आता आम्ही गाडी पण इथं लावली. आता आम्ही इथनं बाहेर निघू, इथे थांबून फायदा नाही. इथे पण ट्रॅफिक झाली आहे जाम भरपूर. बॅनर पण लावलेला आपल्या इथे केतन भाऊनी. Thank you Ketan भाऊ, तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये आपण thank you बोलतो. मित्रांनो, सकाळपासून एकवीरा आईच्या पालखीला जायला निघलो होतो, पण थोडा गाडीचा प्रॉब्लेम झाला म्हणून वेळच नव्हता भेटत जायला निघाला. तर आता कसं तरी फायनली 1 वाजल्यान आणि मी आता चाललो आहे गाडी आणायला आपल्या मित्राची. ती घेऊन आता मी जाणार आहे एकवीरा आईच्या पालखीला दर्शनाला. खास करून जाईन म्हणजे जाणारच आहे. तसंच मला बड्डेला देखील जायचं आहे संध्याकाळी, आपल्या भाचीचा बड्डे म्हणून संध्याकाळी लवकर पण यायचं आहे मला. तर चला जाऊ. आता निघालेलो आहे गावात ना. आता बघू शकता आपले पार्टनर मयूर, तन्मय आणि तसंच दर्शाला घेतलं. आज नवीन माणूस आपण इन केलाय. तर आता आपण 2 वाजायला आलं निघता निघता, तर पोचू आपण लवकर तसंच एकवीरा आईच्या इथे. चला जाऊ. मित्रांनो, आता आपण पोचलोय कोल्हापूरला. <laughs> कोल्हापूर आता पोचलोय खोपोलीला. आणि खरंच आपल्याला खूप इच्छा होती, आज जत्रेचा दिवस म्हणजे आज एकवीरा आईच्या भेटीला आपल्याला नक्कीच जावं लागेल. आणि अचानक प्लॅन झाला, कालपासून प्लॅन झाला होता पण कॅन्सल झाला होता. पण आता डायरेक्ट अचानक निघालो, तर जायचं तर जायचंच, तर जाऊ. आणि तुम्ही बाहेर वातावरण बघू शकता, एकदम असं पावसाचं वातावरण झालेलं ना. जर पाऊस पडला तर एवढी मजा येईल ना आईच्या डोंगरावरती. खरंच जो जल्लोष असणार आहे ना आज संध्याकाळी 6 वाजता पालखीचा, खरंच मजा येणार आहे. तुम्ही बघत राहा आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत, तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला मित्रांनो, आता पोहोचलो आपण फायनली. 2 तासामध्ये आपण कार्ल्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि आईची भेटीची आपल्याला जी ओढ होती आता ती लागली. चला आता पोहोचू आपण. ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. काही आपण बहुतेक आता बघू आता वरती किती गर्दी असेल ती आईच्या. चला जाऊ आता आपण. बॅनर पण लावलेला आपल्या इथे केतन भाऊनी. Thank you Ketan भाऊ, तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये आपण thank you बोलतो. एकवीरा माते की.
पाऊस आला.
पाऊस आला, आता मजा येईल. बघू शकता मित्रांनो तुम्ही, पावसाचं वातावरण झालेलं आणि थोडं थोडं पाऊस पण पडायला लागले आणि भरपूर गर्दी. आता पब्लिक निघाली तरी अर्धी. मेन संध्याकाळी 6 वाजता जल्लोष होणार आहे. पर्यंत ट्रॅफिक भेटते आपल्याला, तर आपण माहेर घरातनं जाऊ, गाडीला टर्न मारू ना, मग माहेर घरातनं आपल्याला जवळ पडणार आहे. बघा नशीब आपण पर्याय रस्ता शोधला आपला माहेर घरातनं, जिथनं आपली पालखी जातं तिथनं आपण आता रस्ता शोधले. इकडे जास्त काही ट्रॅफिक दिसत नाही आणि पाऊस पण आले, तुम्ही बघू शकताय. धमाल, फुल धमाल होला तो वरती.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता लोकांनी माहेरघरच्या इथनं गाडी टाकलेली आहे आणि सगळ्या इकडे जाम ट्रॅफिक, इकडे पण जाम झाले ट्रॅफिक आणि ह्यो पाऊस पडतोय ना. आता आम्ही गाडी पण इथं लावली, आता आम्ही इथनं बाहेर निघू, इथे थांबून फायदा नाही. इथे पण ट्रॅफिक झालेली आहे जाम, भरपूर गर्दी आहे आणि प्लस पाऊस पण आला, नंतर गाड्या निघणार नाही. आताच गाडी बाहेर काढावं लागेल. आतमध्ये भरपूर गर्दी पण आहे ना. आपण आता माहेर घरी दर्शन घेऊ, मग नंतर आपल्याला खालती पायथ्याशी दर्शन घ्यायला भेटलं तरी चालेल. चला आई माते वरती यायला भेटला तर इथनं लांबूनच दर्शन घेता. आता कमानी जवळ आम्ही थांबलोय कारण का पूर्ण जाम आहे ना, अजून पब्लिक चालूच आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही इथेच थांबू, जरा जाऊ पुढे थोडा भिजत, पाऊस पण जाम आले, मग तिकडे पायथ्याशी दर्शन घेऊन मग आपण रिटर्न निघू. ये मयूर, नेली 2-3 किलोमीटर गाडी पार केली आम्ही आणि आता आम्ही निघलो दर्शनाला, पायथ्याशी दर्शन जाऊ आम्ही आता. चला तुम्ही बघू शकता समोर पण किती गर्दी आहे त्या आणि समोर बघू शकताय तुम्ही किती ट्रॅफिक लागलेली आहे. तर इथंच गाडी आतमध्ये पार केली आम्ही त्यासाठी. इकडे भरपूर गर्दी आहे ना, अजून भाविक येताना दर्शनाला पार वर तरी गाड्या नेल्या त्या. पब्लिक बघू शकता तुम्ही. चान्स मारा इशारा. मित्रांनो, तुम्ही बघू शकतो कसं पॉसिबल होईल दर्शन घ्यायला, इथं भेटणारच ना. देवीमध्ये दर्शन घेता येतं आपल्याला. भाई आपले भेटलेले आहे. काय बोलता?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
कमाल आहे. जय.
बघू शकता भाई, इथे सेवेकरी बघू शकता एकवीरा आईच्या पालखी खालती दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आमचे राम म्हात्रे भेटलेत बघा, राम नाना. अरे बापरे साहेब, बॉडीगार्ड बॉडीगार्ड. इकडे इकडे काकूच बसले आपला ना. चला चला. ए शैलेश कुठे? हा ओ शैलेश म्हात्रे कुठे आपली गँग? घेतलं दर्शन? येतो आता, घेतो मी पण दर्शन. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेतलं, आता आम्ही पण घेतो दर्शन. मग इच्छाच निघू आपण, कालच्याच पार्टी दर्शन जाऊ. अरे बाप रे, कमाले दीपू, दीपू भेटला मला आता, दीपू भाऊजी भेटला. आग आपण दर्शन घेतलं, आता निघलो. पण तुम्ही बघू शकता अजून तेवढीच पब्लिक चालूच आहे. आम्हाला आमच्या देसाईचे पोरं भेटल्यात. कधी आले अजिंक्य भाई?
सकाळी झालं.
तर भाई इकडे देसाई आणि कौसा मिक्स, देसाई आणि कौसा मिक्स. झाला झाला भाऊ, सगळा झाला दर्शन बिर्शन सगळं झाला. प्रवीण शेठ हा ना, आम्ही अर्धी वेळ गाडी काढली ना, अर्धी वेळ दर्शन घेतला आणि निघलो.
बसली का तिकडे आपली? तेड काढली गाडी, वाट लागलेली पुरी मार्केटची.
हा. चला मग आता आम्ही पण निघतो.
चिकचिक झालं इकडे.
बघा आता आम्ही निघलोय तरी पण पब्लिक अजून चालूच आहे. देवीचे भक्त आपले अजून येतच आहेत. भरपूर गर्दी झाली असेल आता तर भरपूर होईल वरती, अजून पब्लिक चालूच आहे बघा. तो आता आपण गाडीत बसलो आणि आता वाजल्यान 6 वाजल्यान, 6 वाजताच आम्ही निघता, कारण की मला घरी पण जायचं, आपल्या भाचीचा बड्डे आहे, तर त्यासाठी जरा लवकर आटपलाय. आणि ट्रॅफिक पण भरपूर लागेल, भरपूर अशी पब्लिक आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आपले पाऊल इथे पडले हीच मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंच आपला अभिवेश स्वाभिमान आहे, जरा बरा वाटलं जरा इथे आलो का देवीच्या इथे जरा पाऊल ठेवलं. आजच्या दिवशी जत्रेच्या दिवशी भरपूर अशी पब्लिक आहे ना. जर तुम्ही पण जर जत्रेला आले असेल तर वरती गेले असेल तर तुम्हाला माहिती आहे वरती काय परिस्थिती झाली. म्हणजे भरपूर गर्दी होती म्हणून वरती नाही गेलो आणि खालनंच दर्शन घेतलं पाच पायऱ्या देवीच्या इथेच. तर तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, शॉर्टकटमध्ये ब्लॉग काढलाय, आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.